हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नागपंचमीच्या दिवशी तुमच्याही घरात कोणतेही तळण किंवा गॅसवर तवा ठेवला जात नाही का? तर म्हणूनच मी आज बनवले आहे नागपंचमी विशेष पदार्थ, तो म्हणजे कानोले आणि गव्हाची खीर, सोबतच मेथीची सुकी भाजी. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या भागात नागपंचमीसाठी काय बनवले जाते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता इथे किती पातळ असे कानोले मी तयार केलेले आहेत. एकदम खालचा हातसुद्धा दिसतोय, इतके पातळ असे कानोले तयार झालेले आहे. एकदम मऊ आणि लुसलुसीत पातळ असे कानोले तयार केलेले आहेत. सोबतच गव्हाची खीरही तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर सर्वात प्रथम मी इथे गव्हाची खीर बनवण्यासाठी एक कप गव्हाचा चव घेतलेला आहे. इथे ह्या ठिकाणी जर तुमच्याकडे अख्खे गहू असतील तर ते तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून घेऊ शकता. जाडसर असे गहू आपल्याला मिक्सरवरती दळून घ्यायचे आहेत. इथे मी तयारच चव वापरलेला आहे. तो चव आपल्याला सर्वात पहिल्यांदा पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे दोन ते तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने गहू धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण आता यामध्ये तीन पट पाणी टाकणार आहोत. म्हणजे एक कप गव्हाचा चव घेतलेला आहे तर इथे तीन कप पाणी घेतलेले आहे. आणि त्यानंतर कुकरला झाकण लावून आपल्याला याच्या सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण कानोल्यासाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी तीन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ आपल्याला पोळीत टाकतो त्यापेक्षा थोडे जास्त टाकायचे आहे, जेणेकरून कानोल्यांमध्ये मिठाची चव लागेल. त्यानंतर घट्टसर आपल्याला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोळ्यांपेक्षा आपल्याला थोडासा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. बघूया आता गव्हाचा चवही छान शिजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडे पाणी टाकून पाणी आणि गव्हाचा चव छान मिक्स करून घ्यायचा आहे. घुसळून छान एकजीव करून घ्यायचा आहे.
इथे मी सर्व रवीच्या साहाय्याने एकजीव करून घेतलेले आहे, सर्व छान घुसळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे गूळ टाकून घेणार आहोत. इथे एक कप गव्हाच्या चवासाठी आपल्याला एक कप चिरलेला गूळ टाकायचा आहे. इथे मी स्टार्टिंगला थोडा कमी गूळ वापरलेला आहे, कारण मला इथे थोडी कमी गोड खीर काढून घ्यायची आहे. त्यानंतर जास्त गोडची खीर बनवायची आहे. त्यानंतर इथे मी आता किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते तुपावरती थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. खोबऱ्याबरोबरच तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स किंवा खोबऱ्याचे कापही टाकू शकता. त्याचबरोबर वेलदोड्याची पुडही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचे आहे, जेणेकरून गोडाच्या पदार्थाला चव छान येते. हे सर्व मिश्रण आपल्याला छान शिजू द्यायचं आहे, छान एकजीव होऊ द्यायचं आहे. आता इथे सर्व मिश्रण छान एकजीव शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे तूप टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा छान हलवून उकळू देणार आहोत. एका बाजूला मी दूधही उकळत ठेवलेले आहे आणि इकडे खीरही आपली छान शिजत आहे. खीर पूर्ण आपल्याला ह्या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये गरम दूध ओतायचे आहे. ह्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला दूध टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला घट्ट पातळ कशी खीर हवी त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये दूध टाकून घ्यायचे आहे आणि छान हलवून घ्यायचे आहे. आता ह्या स्टेजवरती आपण गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपण खीरमध्ये दूध ओतलेलं आहे, कारण गूळ आणि दुधाचा कारण गूळ आणि दूध एकत्र शिजवल्यामुळे खीर फाटू शकते. त्यामुळे आपण दूध पूर्ण आटवून घेतलेलं आहे, खीर पूर्ण तयार करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरम गरम असतानाच मिक्स केलेलं आहे. वरतून तूप टाकून तुम्ही खीर सर्व करू शकता. इथे आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण कानोले तयार करून घेऊया. कानोल्यासाठी लागणारं पीठही आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण इथे कानोला लाटून घेऊया. इथे एकदम पातळ साईजमध्ये आपल्याला एक पोळी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी एकदम पातळ साईजमध्ये पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला आतमध्ये थोडं तेल लावून घ्यायचं आहे, तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा फोल्ड करायचं आहे. इथे आपला कानोला तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही कानोले तयार करू शकता. अजून एक पद्धत कानोले तयार करण्याची आहे, तीही तुम्हाला मी दाखवते आहे. आता इथे पुन्हा आपल्याला एक पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे.
इथे पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे आणि ह्या पद्धतीने सेंटरला फोल्ड करायचे आहे. पुन्हा आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे आणि ह्या पद्धतीने फोल्ड करायचे आहे. पुन्हा तेल किंवा तूप लावून ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने वेगळ्या प्रकारचा कानोला तयार झालेला आहे. अशा रीतीने सर्व कानोले मी तयार करून घेतलेले आहेत आणि पेपरवरती अशा पद्धतीने टाकून झाकून ठेवलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती मी एका कढईमध्ये पाणी तापत ठेवलेले आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने जाळी ठेवलेली आहे. कढईतले पाणी आपल्याला छान उकळू द्यायचे आहे. पाणी छान उकळल्यानंतर त्यावरती पा कॉटनचा असा कपडा मी अंथरलेला आहे. कपडा ओला करून घेतलेला आहे, जेणेकरून कानोले त्याला चिटकणार नाहीत. त्यानंतर आपल्याला यावरती कानोले ठेवून घ्यायचे आहेत. एक एक करून कानोले त्यावरती आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. जास्त एकावर एक ठेवायचे नाही आहे, नाहीतर खालचे कानोले वाफवले जातात आणि वरचे कानोले कच्चेच राहतात. इथे मी एका वेळेस चार कानोले घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या चाळणीवरती झाकण ठेवायचे आहे आणि त्यावरती कपडा फोल्ड करून द्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला दहा ते बारा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चाळणी नसेल तर अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवते आहे. त्यासाठी इथे मी पसरट कुकरमध्ये एक तांब्याभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला छान गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्याला सर्वकडून तेल लावून घेतलेले आहे, जेणेकरून कुकरच्या डब्याला कानोले चिटकणार नाहीत. त्यानंतर एक एक करून मी ह्यामध्ये कानोले ठेवून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने जसे मावतील तसे आपल्याला ह्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. इथे मी तीन कानोले कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेले आहेत. आता पाणीही छान गरम झालेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला कुकरचा डब्बा ठेवून द्यायचा आहे आणि झाकण लावून घ्यायचे आहे. कुकरची शिट्टी आणि रिंग इथे मी काढून घेतलेली आहे आणि नुसते आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि मीडियम गॅसवरती दहा ते बारा मिनिटे आपल्याला हे कानोले वाफवून घ्यायचे आहे. चला तर बघूया मग दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. कानोले छान असे वाफलेले आहेत.
दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही कानोले वाफवू शकता. दोन्ही प्रकारांमध्ये कानोले छान वाफवले जातात आणि वेळही सेम लागतो. आता चाळणीतले कानोले बघूया, तेही छान वाफलेले आहेत. ह्या ठिकाणी कपडा न वापरताही तुम्ही कानोले वाफवू शकता. इथे मी डायरेक्ट चाळणीमध्ये कानोले ठेव ठेवलेले आहेत आणि दहा मिनिट वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान कानोले वाफलेले आहेत, कुठेही चिकट वगैरे झालेले नाही आहेत. एकदम सॉफ्ट असे कानोले तयार झालेले आहेत. ह्या पद्धतीने मी सर्व कानोले वाफवून घेतलेले आहेत आणि एका टोपलीमध्ये मोकळे ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती पातळ असा कानोला तयार झालेला आहे, बिलकुल चिटकलेला नाही आहे. एकदम मोकळे मोकळे सॉफ्ट मऊ लुसलुसीत असे आपले कानोले तयार झालेले आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की कानोले तयार करून बघा. तुमच्या भागात कशा प्रकारे कानोले तयार करतात तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.